Prakash Ambedkar यांच्या वंचित बहुजन आघाडी या पक्षाच्या अधिकृत पेजवरून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांना शिवीगाळ करण्यात आली आहे. 30 जुलै रात्री 9:47 एक पोस्ट एक्सवर करण्यात आलेली होती, जी वंचितच्या ऑफिशियल पेजवरून करण्यात आली. त्यामध्ये काही अश्लील शब्दसुद्धा वापरण्यात आलेले आहे जितेंद्र आव्हाड यांना उद्देशून. या ट्विटमध्ये जितेंद्र आव्हाड यांची तुलना श्वानाशी करण्यात आलेली आहे आणि हे ट्विट नेमकं काय आहे हे आपण पाहणार आहोत. अरे पिसाळलेल्या कुत्र्या, तुझ्या नालायकीवरून कळते की तू सुधारणार नाहीयेस. जेव्हा तुझ्यावर अडचण येते तेव्हा तू आमच्या कार्यकर्त्यांकडे 50 वेळा फोन करतो आणि बोंबलत बसतो की बाळासाहेबांना सांगा मला वाचवा म्हणून. अरे डॅश डॅश डॅश, आता तुला आंबेडकर नावाची अलर्जी झाली का? डॅश डॅश, नालायकपणा सोड आणि सुधर जरा. असं हे ट्विट होतं जे 9:47 सुरू करण्यात आलेलं होतं. आता तुम्ही म्हणाल मी व्हिडिओच्या सुरुवातीला डायरेक्ट वंचितचं शिव्या देणारं ट्विट वाचून दाखवलं, हे नेमकं प्रकरण काय आणि यामध्ये जितेंद्र आव्हाडांचा नेमका दोष काय, हा वाद नेमकं काय? तर सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाचा सुप्रीम कोर्टाने निकाल दिला आहे आणि या निकालासाठी सर्वांना माहिती आहे की वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी युक्तिवाद केलेला होता सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या बाजूने. पोलिसांवरती जे FIR दाखल करण्याचे आदेश हायकोर्टाने दिलेले होते त्याविरोधात राज्य सरकार सुप्रीम कोर्टात गेलेलं होतं आणि हा या खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या बाजूने निकाल दिला आणि आता जे आरोपी पोलीस आहेत किंवा ज्या पोलिसांवरती या प्रकरणात आरोप आहे की त्यांनी सोमनाथला मारहाण केली त्यांच्यावरती FIR दाखल होणार आहे. हा वाद इथून सुरू होतो. ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाचा निकाल आला त्यानंतर जितेंद्र आव्हाडांनी त्यांच्या Twitter हँडलवरती 3:14 उद्या काल म्हणजेच 30 जुलै 2025ला एक सोशल पोस्ट केलेली होती. कॅप्शन त्याला दिलेले होतं की सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचं मी स्वागत करतोय आणि हे त्यांनी करताना एक व्हिडिओ पोस्ट केलेला होता. त्यामध्ये त्यांनी उल्लेख केले की मी कशा पद्धतीने विधानसभेमध्ये ही बाजू लावून धरली वगैरे वगैरे वगैरे. पण त्या व्हिडिओमध्ये त्यांनी प्रकाश आंबेडकरांचा उल्लेख करणं टाळलेलं होतं, त्यांचं नाव घेतलेलं नव्हतं. पुढच्या सगळ्या गोष्टी आपण बघू, पण जितेंद्र आव्हाडांनी त्या व्हिडिओमध्ये काय म्हटलेलं होतं हे आपण पाहूयात.
आज सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्याचं मी स्वागत करतो, पण त्याचबरोबर महाराष्ट्र शासनाच्या हे निदर्शनास आणू इच्छितो की आम्ही विधानसभेच्या पटलावरती विधानसभेमध्ये जाऊन खोटं बोलत नसतो. सोमनाथ सूर्यवंशीचं प्रकरण पहिल्या दिवसापासून म्हणजे नागपूर अधिवेशनापासून पहिल्या दिवसापासून आम्ही लावून धरलो. आम्ही सांगत होतो की सोमनाथ सूर्यवंशीची हत्याच करण्यात आली. सरकार सारवासारव करत होती, श्वासोश्वासाचा त्रास झाला, अमुक झाला, तमुक झाला. पहिल्यांदा उच्च न्यायालयाने ते खोटं रडवलं आणि सर्वोच्च न्यायालयाने आज शिक्कामोर्तब केलं. खरं तर गुन्हेगारांना सरकारने पाठीशी घालावं असं काही प्रकरण नव्हतं. एका भांडी घासणाऱ्या गरीब आईचा एकुलता एक म्हणजे घरातला करता करविता पोरगा, शिकलेला सावरलेला पोरगा, पुरोगमित्व आणि आंबेडकरी विचारांचा कंदा समर्थक सोमनाथ सूर्यवंशी, याचा काय गुन्हा होता? काय गुन्हा काय होता? पण आईचा आधार म्हणून पुढे मागे उभा राहणारा या मुलाला तुम्ही यमसदनी पाठवता, हा गुन्हा नाही? या गुन्ह्याची सजा व्हायला पाहिजे ना. जर असंच व्हायला लागलं तो पोलीस उद्या कोणालाही मारतील. ही राज्य व्यवस्था ही लोकशाही माध्यमातून संविधानाला मानून चालली पाहिजे. हे पोलिसी राज्य होता कामा नये. आणि त्यामुळे आज आम्हाला मी याचं स्वागत करतो आणि त्याचबरोबर हेही सांगू इच्छितो की आम्ही विधानसभा सभेत जे बोलतो ते सत्यच बोलतो.
आता दुपारी 3:15ला जितेंद्र आव्हाड यांचा तो व्हिडिओ येतो आणि त्यानंतर संध्याकाळी 7:55 वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल पेजवरून एक पोस्ट करण्यात आली भली मोठी, आणि त्यामध्ये काही आक्षेप घेण्यात आले. आणि त्यातला मुख्य आक्षेप हा होता की ज्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांच्या वतीनं लढाई करणारे प्रकाश आंबेडकर आहेत, त्यांच्या लढाईला हे यश मिळालंय, त्यांचा उल्लेख करणं जितेंद्र आव्हाडांनी का टाळलं किंवा त्यांचं नाव का घेतलं नाही, हा प्रमुख आक्षेप वंचित बहुजन आघाडीचा होता. कालच्या पोस्टमध्ये पहिला आक्षेप वंचित बहुजन आघाडीने घेतला. त्यांचं जे पोस्ट आहे एक्सवरची ती मी तुम्हाला वाचून दाखवतोय. जितेंद्र आव्हाड, तुमच्या तोंडातून बाळासाहेब आंबेडकर हे नाव का उच्चारले जात नाही? आंबेडकर या नावाची तुम्हाला ॲलर्जी झाली आहे का? म्हणजे मी सुरुवातीला जी पोस्ट तुम्हाला वाचून दाखवली त्यामध्ये सुद्धा काही असे शब्द वापरलेले होते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा वंचितचा काय आहे की बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वप्रथम सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येमागे पोलिसांचा हात आहे हे उघड केलं. त्यांनीच त्यांच्या शवविच्छेदनाची म्हणजेच पोस्टमॉर्टमची मागणी वैद्यकीय तज्ज्ञांच्या देखरेखीखाली केली. त्या पोस्टमॉर्टममध्ये हे स्पष्ट झालं की सोमनाथ यांचा मृत्यू पोलिसांच्या मारहाणीमुळे झाला. महाराष्ट्रात ठिकठिकाणी आंदोलनं, मोर्चे काढून वंचित बहुजन आघाडीने सोमनाथ सूर्यवंशी यांच्या न्यायाची लढाई लढली. उच्च न्यायालयात सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळावा म्हणून त्यांच्या आई विजयाबाई सूर्यवंशी यांच्या वतीने ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी खटला लढला. सरकार आणि पोलिसांचा खरा चेहरा सातत्याने कोर्टासमोर ते मांडत राहिले. कोर्टाने मान्य केले की सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलीस कठडीत झाला आणि एका आरोपीवर एका आठवड्यात गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले वगैरे वगैरे. पुढचा त्यांचा पॅरा काय आहे की परंतु आरोपींना वाचवण्यासाठी सरकार पुन्हा सुप्रीम कोर्टात गेलं. तिथेही प्रकाश आंबेडकर यांनी न्यायासाठी लढा दिला. सुप्रीम कोर्टात उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत आरोपींवरती गुन्हे दाखल करण्याचे आज निर्देश दिले. हा लढा रस्त्यावर ते सुप्रीम कोर्टापर्यंत प्रकाश आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी कार्यकर्ते सातत्याने लढतायत. आता ते थेट आव्हाडांवरती आरोप करतायत. तुमचे नेते राहुल गांधी, शरद पवार किंवा तुमची महाविकास आघाडी गप्प बसून फडणवीसांना प्रत्यक्षपणे मदत करत होती. जितेंद्र आव्हाड, तुम्ही केवळ विधानसभेत आवाज उठवल्याचा दावा करता, पण निर्णय कोर्टाने दिलाय, विधानसभेने नाही. आता हा हा जो आरोप आहे तो सरसर आव्हाडांवरती आहे, कारण आव्हाडांनी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही विधानसभेमध्ये सातत्याने बाजू लावून धरली, अनेक अनेक लॅप्सेस जे आहे या प्रकरणामध्ये किंवा पोलिसांच्या जो गलथान कारभार या सगळ्या प्रकरणामध्ये झाला, बेजबाबदारपणा झाला, तो आम्ही लावून धरलेला होता. वंचित बहुजन आघाडी इथे म्हणते की हा निर्णय कोर्टाने दिला आहे, विधानसभेने दिलेला नाही आहे. पुढचा मुद्दा काय आहे की ज्या नेत्याने, ज्या पक्षाने सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळवून देण्यासाठी सर्वस्व झोकून दिलं त्याचं नाव तुमच्या तोंडातून निघत नाही, हीच तुमची मानसिकता आणि हाच आंबेडकर द्वेष दर्शवते. अर्थात वंचित बहुजन आघाडीचं हे जर ट्विट आपण जर बघितलं तर यातून एक प्रकारे क्रेडिटची ही लढाई दिसते. म्हणजे दुसरीकडे प्रकाश आंबेडकर बाजू लढत आहेत, कोर्टाच्या निकालानंतर आव्हाड एक व्हिडिओ शेअर करतात आणि त्यानंतर हे सगळं वाद सुरू होतो. शेवटचं ते काय म्हणतात की तुमचे नेते, तुमचा पक्ष आणि महाविकास आघाडी या लढ्यात कुठेच नव्हती, म्हणून काही गप्पा मारायच्या आणि जनाची नाही तर मनाची तरी लाज बाळगा. ही पोस्ट येते 7:55, जी काही प्रमाणात सभ्य भाषेत असते, महत्त्वाचे मुद्दे सुद्धा असतात, युक्तिवाद सुद्धा केला जातो. जितेंद्र आव्हाडांच्या व्हिडिओला उत्तर देताना आंबेडकरांनी कसा लढा लढला, कशा पद्धतीने विरोधी वागले वगैरे, जी वंचित बहुजन आघाडीचं व्हर्जन आहे ते त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. पण ज्या वेळेला आक्षेप कुठे सुरू होतो तर 9:47 वंचित बहुजन आघाडीच्या ऑफिशियल पेजवर एक पोस्ट करण्यात येते आणि ज्यामध्ये ते आव्हाडांना पिसाळलेला कुत्रा म्हणतात, त्यांची लायकी वगैरे काढतात, ते सुधारणाईत वगैरे म्हणतात आणि काही दोन शब्दसुद्धा त्यांनी शिव्यांचे वापरलेले आहेत जे मी तुम्हाला वाचून दाखवले. अरे पिसाळलेल्या कुत्र्या, तुझ्या नालायकीवरून कळतं की तू सुधारणार नाहीयेस, तुझ्यावर जेव्हा अडचण येते तेव्हा तू आमच्या कार्यकर्त्यांकडे 50 वेळा फोन करतो आणि बोंबलत बसतो की बाळासाहेबांना सांगा मला वाचवा म्हणून. अरे डॉट डॉट डॉट, आता तुला आंबेडकर नावाची ॲलर्जी झाली आहे का, डॉट डॉट, नालायकपणा सोड आणि सुधर जरा, अशा प्रकारचं एक ट्विट होतं जे मी तुम्हाला सुरुवातीला सुद्धा वाचून दाखवलं. यापूर्वी सुद्धा प्रकाश आंबेडकर यांच्या कार्यकर्ते आणि जितेंद्र आव्हाड यांच्यामध्ये अनेकदा वाद झालेले आहे, ऑनलाईन ट्रोलिंग सुद्धा झालेली आहे. या प्रकरणामध्ये प्रकाश आंबेडकर यांनी अनेकदा जितेंद्र आव्हाड यांच्यावरती टीका केलेली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी प्रकाश आंबेडकर यांना लक्ष केलेलं नसलं तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांच्या भूमिकेवरती किंवा कार्यकर्त्यांनी ज्या पद्धतीने त्यांना ट्रोल केलं त्यावरती अनेकदा प्रश्नचिन्ह उपस्थित केलेले आहेत. पण आता ज्या वेळेला सोमनाथ सूर्यवंशी यांच्या प्रकरणामध्ये संबंधित पोलीस अधिकाऱ्यांवरती गुन्हे दाखल करण्याचे आदेश किंवा तो निर्णय कायम हायकोर्टाचा राखलाय सुप्रीम कोर्टाने, यानंतर आव्हाड आणि आंबेडकर यांच्यामध्ये नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं, तुमची नेमकी काय मत आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.